हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. इथं चालू आहे ग्रेनाईट कटिंगचं काम, किचन ओटे बनवायचं काम चालू आहे. तर चला, आता आपण वरतीच जाऊया. किचन ओटे वगैरे बनवायचं काम चालू आहे ना, ते बघायला. हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. खूप मस्त व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आत्ता माझ्या घराचं प्लंबिंगचं काम चालू आहे, तर तोच व्हिडिओ मी बनवला आहे. कसे नळ कुठे द्यायचे, कोणते द्यायचे, कसे पॉईंट द्यायचे, ते सर्व काही त्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगितली, पूर्णपणे माहिती सांगितली. त्याच्यामुळे नक्कीच बघा. ज्या कोणी ताई नवीन घर वगैरे बांधत असतील तर त्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि उपयोगात येणारा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, सर्व काही प्लंबिंगचं सामान आहे आणि आता इकडे किचन ओटे आणि प्लंबिंगचं काम चालू आहे. तर चला, आता आपण सर्व काही बघू. हे बघा, हे आहे बाथरूम.
आता हा आहे कन्सेल स्टॉप कॉक.
हां, तो कशासाठी आहे?
हा इमर्जन्सी काय झालं किंवा मिक्सर का खराब झाला किंवा कोणताही कॉक खराब झाला तर हा कॉक बंद करतात. याला म्हणतात कन्सेल स्टॉप कॉक. हे गिझर. हा थंड पाणी, हा गरम पाणी, बरोबर. हा मिक्सर.
मिक्सर कॉक, हो.
मिक्सरचा गरम पाणी, थंड हा एक्स्ट्रा कॉक.
थंड पाणी, हां. हां, जास्तीचा, हो.
हा शावर.
शावर. हां, असं आहे.
आता हा पाईप जो आहे, खालचा पाईप, हा किचनला गेलेला आहे.
किचनच्या पाण्याकडे का?
किचनच्या पाण्याकडे.
हां. बेसिंगचा.
हा, आणि हा इकडं वॉशिंग एरियाला गेलेला आहे.
हां, वॉशिंग मशीन बाहेरच्या बाजूला. इथं वॉशिंग मशीन आणि वॉश बेसिंग ठेवलेलं आहे.
हा,
तर हा त्याच्यासाठी गेलेला आहे. इकडं टॉयलेटचा दाखवा. आता आपण टॉयलेटचा पण बघून घेऊ. हां, बोला.
हा बाथरूम मधनं बाहेर टॉयलेटला आलेला आहे इथं. हा फ्लश टँकचा पॉईंट आहे. फ्लश टँकचा पॉईंट हा असा इथं डबा पॉईंट.
हां, म्हणजे जर आपण बादली खाली ठेवतो तो.
हा, डबा point.
भांड, हां, चालेल.
आता इथं
ही फिटिंग अशी गेलेली आहे.
हा किचन आपलं
नळाचा पॉईंट. बेसिंग मधला नळ.
किचन बेसिंगचा. हा हा नळाचा पॉईंट आणि हा ॲक्वाचा.
ॲक्वाचा पॉईंट. आणि इथं चालू आहे किचन ओटे बनवायचं काम आमच्या मुकेश भाईचं. तर बघा मुकेश भैया, किती किती फुटाचे हे किचन ओटे?
2.5 फूट.
10 फुटाचे.
नाही, जाऊ दे.
ये 2.5 फुट है.
हां.
ये 10.5 फूट.
10.5 फूट.
हो.
ओके. आणि हाईट किती येणार?
हाईट 32.
32 इंची.
32 इंच.
आणि हे बेसिंग पोलो कंपनीचे.
22 18.
22 18चे, 22 बाय 18चे हे बेसिंग पोलो कंपनीचे.
डीप 8 इंच.
डीप 8 इंची. त्याच्यानंतर इथं रॅक मांडणी पण बनवून झाली. हे सर्व काही स्वतः जे ठेकेदार आहेत तो दादाच हे सर्व काही कामं करू राहिला आहे. सर्व किचन वगैरे त्यांनी त्याच्या पसंतीचे बनवलेले आहेत. तर अजून इथं मध्ये एक कप्पा पण येणार आहे. म्हणजे बघा, आपल्याला काही डब्बे वगैरे ठेवायला लागतो तो. तिकडे गॅसची टाकी आणि इकडे हे बेसिंगचा. आणि हे बघा, आता इथं टाईल्सचं काम सुरू होईल. तर मी आता तुम्हाला सर्व करून एक एक किचन वगैरे दाखवणार आहे. अशा रॅक मांडण्या सर्व किचनमध्ये काढलेल्या आहे. तर चला, आता आपण दुसऱ्या रूमला जाऊ. आता आपण दुसऱ्या टॉयलेट बाथरूमकडे आलो आहे. तर हे मी कशासाठी काढते का मला कधीही काही प्रॉब्लेम आला तर व्हिडिओ बघून आपण त्याच्यावर जे काही पुढचं करता येईल ते करू शकतो. त्याच्यामुळेच हे सर्व काही मी व्हिडिओ बनवत आहे. हां, बोला.
हा, तर हा जसं तिकडं त्या बाथरूमला दाखवला तुम्हाला, कन्सिस्ट ऑफ कॉक, पूर्ण पाणी बंद होईल.
हां. याच्याने ह्या पूर्ण टॉयलेट बाथरूम आणि बेसिंगचं पाणी बंद होणार जर काही प्रॉब्लेम आला तर.
पूर्ण.
हां.
हा हा इथे डबा पॉईंट आहे.
ओके.
भांड आहे, इकडे तोंड करून बसणार आहे आपण.
हां.
बरोबर.
हां.
हा इथं याचा पॉईंट फ्लश टँक.
फ्लक्स टँकचा.
हा.
ओके.
हा इथं तुमची बेसिंग आली.
बरोबर, हो.
इथं हा एक्स्ट्रा पॉईंट.
हां, बरोबर.
हा तुमचा मिक्सर, हा थंड पाण्याचा, हा गरम पाण्याचा.
ओके, वरती शॉवर, हो.
हा शावर. हा, हे गिझर.
हा, गिझर.
एक थंड पाणी, एक गरम पाणी. ओके.
हां.
आणि इकडून इकडून खालून आता बेसिंगला जाणार आहे तिकडे.
किचनच्या बेसिंगला. हां, ते पण आताच करणार आहे का?
हा, ते हे पहिले पीव्हीसी करून मग ते करणार आहे.
त्याच्यानंतर. ओके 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 आणि हा?
हा. जागा नाही ना. हा आहे याचा
वॉशिंग मशीन. ओके. तर अशी झाली ही. त्याच्यानंतर आता इथं बघा किचन. आता हा किचन ओटा तयार काम चालू आहे याचं. बघा, हा पण खूप मोठा किचन ओटा आहे. त्याच्यानंतर इथं ही रॅक मांडणी काढलेली आहे. दादा, 2 मिनिटं बोला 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 बोला. हां.
पाण्याचा आणि हा ॲक्वाचा आहे.
ॲक्वाचा आणि तो पाण्याचा. ओके. आणि इथं ही बघा रॅक मांडणी बनवायचं काम चालू आहे, ती पण तयार झालेली आहे. आणि इथं हा किचन बनवला आहे. खालतून असा पाईप आला इथं. हे पाईप काढायचे आम्हाला, जुने आहेत ते.
आणि हा बघा, इथं पण टाईल्स वगैरे येणार आहे. बघा, आता आपण वरच्या फ्लॅटमध्ये आलो. इथं रॅक मांडणी तयार झाली आहे आणि हा किचन ओटा. तर याला अजून पाईप टाकायचे बाकी आहे. तर हे काय झालं, इथला पाईप टाकायचा राहिला बेसिंगचा, तर ही जी पट्टी, साईड पट्टी लावलेली आहे ना, ही काढायची आहे. आणि बघा किती छान किचन दिसू राहिला, बॉक्स किचन दिसतोय बघा. साईड पट्टीने आणि पुढच्या पट्टीने किचन खूप सुंदर दिसतो. काळी बॉर्डर आपण त्याला म्हणतो, तर खूप छान दिसू राहिलं. इकडनं ही बघा अशी पट्टी लावलेली आहे आणि इकडनं अशी. खूप मोठे मोठे किचन झाले. सर्व फ्लॅटचे किचन असेच मोठे आहे. प्रत्येक किचनमध्ये अशी रॅक मांडणी पण दिलेली आहे. दोन खिडक्या आहे किचनला. किती हवा आहे बघा, फ्रेश अशी हवा आहे. इकडे टॉयलेट बाथरूमचं अजून काम झालेलं नाही आहे. फिटिंगचं वगैरे जे नळ फिटिंग आहे ना, ते काम बाकी आहे. आता त्याच्यानंतर आपण आलो आहे दुसऱ्या किचनमध्ये. आता सर्वात आधी तुम्हाला मी फ्रेंच डोअर दाखवते. हे बघा, फ्रेंच डोअरचं काल ग्रेनाईट रात्री बसून झालेलं आहे. ब्लॅक कलरमध्ये घेतलं आहे बघा. हे बघा, असं ब्लॅक घेतलेलं आहे. सर्व दरवाजांना वगैरे ग्रेनाईट बसून झालेलं आहे. हे बघा, असं बसवलं आहे ग्रेनाईट दरवाजांना पण. ही रॅक मांडणी इथं काढली. ह्या किचनला पण दोन खिडक्या आहे, मोठ्या मोठ्या खिडक्या पण दिलेल्या आहेत. आणि हा बघा, हा किचन चालू आहे अजून. इकडनं असा उभा ग्रेनाईटचा कडाप्पा लावायला लागणार आहे. तर हा बघा, हा किचन असा बनवला आहे. सर्व पोलो कंपनीचेच बेसिंग आणलेले आहे आणि खूप मोठे बेसिंग आहे. इकडे बघा, ही एक खिडकी दिलेली आहे. असं काम चालू आहे, खूप फास्ट काम चालू आहे घराचं.
काट दे तो पतरवा काट दे।
अबे चार पांच पतरा रहा यार।
जा रही हूँ चुराने पतरा।
देख पतरवा कहाँ है। लाया पतरवा।
हे बघा, ह्या किचनला पण खूप मोठ्या मोठ्या दोन खिडक्या दिलेल्या आहेत.
वायरिंग चेक करायची.
इकडे पण किचनचं काम चालू आहे बघा. इथं किचन तयार झालेलं आहे. इथं खिडकी बनवायची अजून, कारण तिकडनं आमच्या पाण्याच्या टाक्या असल्यामुळं खिडकी बनवता नाही आली आम्हाला, तर ती खिडकी बनवायची. हे बघा, इथं हे बेसिंग लावलेलं आहे आणि इथं हा जो पाण्याचा कॉक आहे तो आहे आणि हा ॲक्वाचा. तर इथं रॅक मांडणी पण बनवून झाली आहे. आणि हे बघा, इथं या दादाचं आणि त्यांचं किचनचं काम चालू आहे.
ये ऊपर करना भागा तो पकड़ ले रहा है, ठीक है। थोड़ा माल और बढ़ा दिए, और माल बढ़ा दो।
हे बघा, इथं ह्या पाण्याच्या टाक्या असल्यामुळे ना इथं खिडकी नाही बनवता आली किचनची. जेव्हा या 2 ते 3 दिवसात त्या टाक्या वरती जातील आणि त्याच्यानंतर इथे खिडकीचं काम सुरू होईल. हे बघा दरवाजा, किती छान एंट्री केली आहे त्याची, एकदम मस्त. त्याला हे बघा, ही वरची एंट्री आहे आणि तिला पण फ्रेम बनवली आहे ग्रेनाइटमध्ये.
क्या नाम लगा?
छोटू खाना खाया क्या?
अभी नहीं।
मग कभी खाने वाले? इथं बघा किचन पूर्ण तयार झाला आहे. खूप मोठे मोठे किचन बनवलेत. कसं असं काही काम एकदाच होतं, सतत सतत होत नाही, त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला मोठेच किचन छान आणि दिसताना पण छान दिसतात मोठे किचन. आणि हो, जे माझे खालचे जे जुने 4 फ्लॅट आहे ना, त्यांचं पण पोलो कंपनीचंच आम्ही हे किचन बेसिंग लावलेलं आहे आणि हे पण पोलो कंपनीचेच लावलेत. झालं का किचन? ते कुठे गेले?
अब इन सबका स्वागत है।
हे बघा अशी पट्टी लावली.
भगवान मान बाटे हैं एकदम राक्षस है ये बात।
आता इथं बाथरूमची घोटाई करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे डॉक्टर फिक्सिंग लिक्विड टाकणार आहे. हे लिक्विड वापरायचं आहे. विटाची ब्रिक कोबा करायचा आहे ना विटाचा इथं.
ब्रेक बॅक कोबा करायचा आहे.
ज्यांना
हो.
नाही.
गोडाय का नाही? 2 दिवस, एक दिवस पाणी भरले नाही, सुकू दे ना, मग भांडा लावायचा.
मी काय कोंबडा लेवले गोट्या. इकडे भेटत दिसू राहिले. ते कसं आता ओलं ओलं थोडं.
खूप तुकडा नाही टाकेल विटाचा?
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
नाही तर मग आता वीट येऊ राहिले बर का.
हा, येऊ दे, येऊ दे, तुकडे करावंच लागतं आम्हाला.
एकदम तुकडा नका टाकू. नाही नाही, पण एकदम चुरा वगैरे नका टाकू.
नाही नाही.
याचं पाण्याचं इथं राहणार आहे का? इथं राहणार आहे हे पाणी? इकडनं बाथरूम धुतलं इथं का ती जाळी राहणार आहे?
हो, त्या कोपऱ्याला राहील.
मग दरवाजा कसं उतर राहील?
नाही नाही, विचारते. हां, बरोबर.
तिकडं राहील.
आता हे इथं इथं राहील. हे सगळं पाहून घे.
हे झालंय, कालच याचं काढलंय.
भाऊ, हा उतार इकडं दिसत नाही मला.
काय?
उतार.
आम्हाला अजून क्लिअर नाही झालं ते.
हा उतार इकडं.
अरे, रॉ फिटिंग झाली.
भाऊ, इथं काय, हे काय, हे काय?
नानड्राप राहील तिथं पण एक.
नंड्राप.
हा, असं जाळी राहणार आहे का याला?
हा.
ती का बरं राहणार?
बेसिंगचं पाणी.
बेसिंगचं पाणी, वॉशिंग मशीनचं पाणी.
इथं जाणार आहे का?
हो.
वॉशिंग मशीनचं आणि बेसिंग.
हे फिरतंय का?
हो, फिरतं.
ते काय?
फिरू का?
फिरव ना, त्याला काय प्रॉब्लेम नाही. पकडा आण रे.
नाही, तसंच राहील.
हे बूच आहे ना, हे आपल्याला लूज पण करता येतं. थोडं लूज करून ठेवलं तर याच्यातून बी पाणी जातं. समजा हे जर खाली दाबलं गेलं तर याच्याद्वारे पण त्याच्यात पाणी जातं.
म्हणजे हे इथं जाळी येणार आहे आपली ना?
हो, ती स्टीलची जाळी जशी बाथरूम मध्ये राहते ती जाळी.
पाहिलं काय काय निघलं पहिलं.
काय काय <laughs> पहिले वेळेस होतं इथं. हा वॉशिंग मशीनचा पॉईंट हा थोडंसं जवळ इकडं आला असं नाही वाटत का भाऊ?
कुठं?
थोडंसं तिकडं लागत होता.
नाही नाही, बरोबर आहे ना. वॉशिंग मशीन इथं राहील ना तुमचं.
नाही, हा पाईप थोडासा असा इकडं डायरेक्ट दाराजवळ आला असं नाही वाटत?
नाही नाही.
तो बुजणार आहे ना.
तो इथपर्यंत दाबा वाढता.
इथं हे टाकलं का?
कोंबडा.
कोंबडा बाकी आहे ना?
कोंबडा बाकी.
ए, शिवेट पाहिलं का तुले?
हा,
भाऊ, हा पाईप कसला गेलाय? हा हा हा.
हा इथं नांडरापचा गेला.
आंघोळीच्या पाण्याचा.
हा, आंघोळीच्या पाण्याचा. याचं पाणी त्याच्यात जाईल.
हा, वॉशिंग मशीनचं आणि वॉश बेसिंग.
बेसिंग आणि आंघोळीचं.
वॉश बेसिंग.
त्या पाईपाद्वारे जाईल.
इथं आता भांडं टाकणार. हां, इकडचं नव्हती आपण केली ना, ही फिटिंग नव्हती झाली ना? ही आज केली का?
मग झाली. नाही, कालच झाली.
कालच्या व्हिडिओ दाखवले का आपण?
खिळा आणि शिव, खिळा आणि शिव 110 ना.
हा अलीकडचा, अलीकडचा आहे ना बाजूला.
2 मिनटं. इथं हे येईल ना भांडं?
हा कोंबडा येईल तिथं.
कोंबडा येईल इथं. ओके, थांबा, बोला.
आपण पवनाचा पाईप वापरलेला आहे सगळा, CPVC.
Okay, हां
CPVC पवनाचा पाईप वापरलेला आहे.
हां.
हे मिक्सर आहे.
Mixer cock.
हा मिक्सर कॉक, हे थंड पाण्याचा आहे, हा गरम पाण्याचा आहे.
हो, ओके.
हा एक्स्ट्रा पॉईंट आहे. हा शावर,
शावर,
शावर, गिझरचा,
हा गिझर, हा थंड पाणी, हा
गिझर,
गरम
गरम
गरम पाणी
पाणी.
पाणी.
हां,
इथं खाली याला गेलेला आहे किचनला,
किचनमध्ये.
किचनला.
खाली किचनला गेलेला आहे.
हां हां,
सरळ इथं बेसिंगला आला.
बेसिंगला.
थांबा. हां
ओके.
हा हा बेसिंगचा पॉईंट आहे.
हां, हो.
हा हा बेसिंगचा पॉईंट आहे. सरळ इकडं.
त्याच्यानंतर हां, 2 मिनटं मला हे घेऊन.
हां,
हा हा बेसिंगचा पॉईंट, हा बेसिंगचा आउटलेट,
आउटलेट,
ओके.
हा इथं आउटलेट आणि हा वॉशिंग मशीनचा आउटलेट.
हां
आउटलेट आहे.
हा
पाण्याचं वेगळं येणार आहे.
हां, पाण्याचा
हा
हां, आउटलेट.
तो वरती.
हां, आउटलेट.
आउटलेट आहे हा. हा हा इथून खाली गेलेला आहे.
हे आउटलेट इथून डायरेक्ट खाली. हां,
हा तसाच हा इथं फ्लश टँकला दिलेला आहे.
फ्लश टँकला.
ओके.
हा हा इथं कन्सिस्ट ऑफ कॉक काल जसं सांगितलं तसा.
हां,
आणि हा इथं डबा पॉईंट आहे.
नळाचा.
डबा पॉईंट.
ओके.
आणि इथून हा हा टॉयलेट आणि इथून वॉशिंग
हा, हे टॉयलेट आहे. इथून हा
वॉशिंग.
मशीनला पॉईंट जाईल.
वॉशिंग मशीन. ओके ओके ओके, बरोबर. हे फार महत्वाचं आहे.
हो मग, पण ते कुठे भांडे वगैरे ते समजतं ना.
जे आहे तेच आहे. हा काय इथं नांद्रा बेसिंगचा आउटलेट आहे, हा जे याचा वॉशिंग मशीनचा
काय काय
वॉशिंग मशीन.
आउटलेट आहे, ते मिक्सर फिटिंग आहे, ते पाणी जाण्याचं आहे.
आता तोच पाईप असा आलेला आहे, असा आलाय ना.
हा हो, असंच गेलाय तो.
तो भाऊ तो दुसरा कसला ठेवलाय तो छोटा?
तो लिकेज पाईप आहे. जर समजा तुमचे टाईलचे जॉईंट मोकळे झाले
हां,
हो.
तर पाणी त्याच्यातून खाली उतरेल.
म्हणजे लिकेज तसं तिकडे नाही का?
तिकडे पण निघाल,
हा एक्स्ट्रा काढला का तुम्ही?
प्रत्येक बाथरूममध्ये निघतील ते.
मग तो वरती त्याला काय राहील?
त्याला वरती काही नाही. ज्यावेळेस फरची आमची गोटाई झाली, गोटाई सुकली, आम्ही त्याला गोटाई लेवलला कट करून टाकणार. त्याच्यात कात्याचं गोडा मारून देणार, म्हणजे खडे नको जायला, नुसतं पाणी पाणी जायला त्याच्यातून.
त्याच्यातलं पाणी कुठे जाणार?
त्याच्यात पण नांडरामध्येच उतरणार.
असं आहे का? ओके. तो कशासाठी?
टाईलचे जॉईंट जर भविष्यात तुमचे मोकळे झाले, तुमचं पाणी कुठं उतरणार? घोटाईवर उतरणार. ते घोटाईवरचं पाणी कुठं जायला जागा राहते?
खालतीच.
मग ते तडाला इकडं निघाल, फ्लोरिंगमध्ये तिकडं निघाल, ते निघू नये म्हणून तो पाईप काढलेला असतो.
हां हां हां, तर मग
त्या पाईपावर पाणी पूर्ण उतार त्याच्यावर दिलेला असतो आम्ही गोटाई करताना.
बापरे.
मग ते पाणी तिथे जाईल. हां, या
हा, ही कामाची क्वालिटी.
हा.
तिकडे लिकेज बाहेर पाईप काढणं, बाहेर लिकेज पाईप काढलं, तुमचं लीक इथं लीक झालं, तिथे पाणी बाहेर काय होतं, थेंब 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 मध्ये खिडक्यांवर पडतं, भीतीवर पडतं, मग ते वगाड दिसतात.
बरोबर.
त्या गोष्टी होतात कामात.
पण भविष्यामध्ये काय टेन्शन नको म्हणून आता इथं खटकी.
हां.
इथं भीतीला तुम्हाला एवढं खटकी दाखवावं लागेल.
हां, चालेल चालेल.
इकडं बांधकाम करून एवढी अशी खटकी दाखवावं लागेल अशी. या लेवलला अशी.
हां. हां, ओके.
हा, म्हणजे हा पाईप झाकला जाईल. आता ती खटकी हा फरशीमध्ये तो लॉक होऊन जाईल.
मध्ये फरची जाईल, ते फरचीवर येईल. हो.
ते तेवढं 6 इंच जागा जाईल. पण मग काय होईल, हा किचन लांब, बाथरूम तिकडं, इथून जर बारीक पाईप टाकून दिला, चोकअप झाला तर तो कसा काढायचा?
बरोबर.
त्याच्यासाठी चोकअप होऊ नये म्हणून आपण इथं इथं नाल टाकणार आहे त्याला.
आता हा इथून असा पाईप जाईल ना सरळ.
हो, तिथं जाईल सरळ त्या भीतीजवळ.
चालेल चालेल, काय हरकत नाही. सकाळची वेळ आहे, सकाळचे 8 वाजले. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. इथं सकाळी सकाळी टाईल्सची गाडी आली आहे. टाईल्स खरेदी करून ठेवली होती, चॉईस वगैरे करायला गेलो होतो, सर्व काही पसंती चॉईस करून झाली. आणि आता इथं टाईल्सची 2 दिवसानंतर मग गाडी आली, तर आता इथं टाईल्सच उतरवायला घेतले. तर 2 ट्रिपा होणार आहे, कारण एकाच गाडीत सर्व काही टाईल्स बसली नाही, त्याच्यामुळे आज आणली. आणि आता गणपती बाप्पा बसल्यानंतर मग 2-3 दिवसांनी पुन्हा दुसरी गाडी येईल. तर इथं आता हे टॉयलेटचे भांडे उतरू राहिलेत, मोठे मोठे टॉयलेटचे भांडे पण आहेत, तर ते आधी उतरून ठेवू राहिलेत एक बाजूला, आणि त्याच्यानंतर मग सर्व काही टाईल्स उतरवतील.
जास्त आलेले म्हणजे 58चा लॉट पाहिजे होता ना आपल्याला. 60 आहे.
60 आहेत. कोणते 2 फरच्या जास्त आल्यात? कुठे कलर म्हणजे ते तू दुसरे तिकडचा कलर आला का?
हे कलर वेगळा आला. तिकून दुसरं आलं ते चुकून त्याच्यात.
हा, मग आता तो कलर काढून घ्या, मग तो तुम्हाला घेऊन जा.
चुकून जाईन ना, चुकून जाईन जायचं.
हा
आणि घर काढावं लागेल ते. हा, हे लाईटचं 58चंच आहे, 60 झाले.
राहील तो कोणता आहे?
ते तिथे भाऊ दाखवा एकदा हात लावून, कुठे जास्तीचा कोणते 2 जास्त आहे?
हा लॉट आहे का हे? हा ठीक आहे मग.
आहे का तो?
तो लॉट आहे ना गाडी. दोन लॉट.
हा, मग किचनचे हायलाईट डिझाईनचे असेल.
हा मग तेच ते आहे.
ते आहे का? किचनचे 2 बॉक्स आहे ना डिझाईनचे, 5-5 फर्ज्यांचे असते ना एक बॉक्स. हा, मग 10 फरच्या डिझाईनचे आहे.
हो, दोन आहे ना हे काय? ते दोन हायलाइटर त्याच्यात गेलेले.
ओके ओके ओके, चालेल चालेल. टाईल्सची गाडी आल्यानंतर त्या दादांना त्यांना पाणी दिलं प्यायला, त्याच्यानंतर चहा ठेवला, चहा घेतला त्यांनी. आणि आता त्यांनी इथे सर्व काही टाईल्स उतरवायला घेतले. तर एवढ्या जागात तर सर्व बसणार पण नाही. आता बाकीची टाईल्स पुढची गाडी आली का ती दुसऱ्या बाजूने जिकडनं जिना एक कपाट आहे ना त्या साईडला ठेवायला लागेल. तर हे बघा सर्व काही टाईल्स उतरवू राहिलेत. आणि तुळशी वृंदावन पण इतकं खराब झालं, त्याच्यावर इतकं सिमेंट बसलं आहे ना, तर आता ते ॲसिड टाकून स्वच्छ करायला लागेल. तोपर्यंत आहे ना तुळस पण लावता येऊ नाही राहिली, कारण सिमेंटचं काम चालू असल्यामुळं.
50.
24 बाय 12.
11 बॅकसाईड हायलायटर.
11.
हे खाली हे हायलायटर 50.
हायलाइट हे सगळे तीच आहे का?
हां, एकच स्पेशल.
हा, असं, हा, 50, हा.
परत हे 11 डार्क, हा डार्क 38 बॉक्स.
38 बॉक्स.
हा भिंती 38.
38, हा.
परत हे कोणतं 11 लाईट.
हे 67.
हां, हे 67, हे लाईटचे 67.
हे लाईटचे आहेत का? म्हणजे पांढऱ्या?
पांढऱ्या व्हाईट
हा.
झाले.
58, 60 आहे.
हे 60 प्लस 2, म्हणजे याच्यात हायलायटर हे दोन आहेत की नाही, याच्यात मिक्स झालेलं आहे.
हो, किचन.
हा, तो नंबर आहे 703 ना?
हो, किचनच्या किचन.
हां, 58 प्लस 2 केलं ना आपण, हे 60 चालू आणि हे 3 पीस, 1 2
हा, ठीक आहे. हा हा हा.
3.
3 पीस.
हां.
परत
हे व्हाईट आता.
हे व्हाईटचे 25 बॉक्स.
ही माझी मते याची असेल
पाण्याच्या टाकीचे.
पाण्याची टाकीची.
हां, हे 25 आलं तुमचं सगळं व्यवस्थित.
हां हां. हे काय आहे?
हे भांडे 3 आणि 3 3 कोंबडे त्याचे.
ओके ओके, चालेल. चालेल चालेल, ओके.
इथे टॉयलेटचं भांडं बसून झालंय बघा.
23 इंचीचं आहे.
किती इंचीचं आहे?
23.
23 इंचीचं आहे.
ओसाका कंपनीचं आहे.
कोणत्या कंपनीचा?
ओसाका.
ओसाका.
मोठं आहे.
ओसाका कंपनीचं आहे आणि सर्वात मोठं भांडं आहे. तर ते बसून झालं इथं. काय उंच आलंय बघा ना देवाच्या बाप्पा, हाईट.
येऊ दे ना.
ते करायच लागेल.
हां.
हे बघा इकडचं पण टॉयलेटचं भांडं बसून झालंय. 3 इंडियन आहे आणि 2 कमोड बसवणार आहोत. तर हे पण झालं बसून. इकडं घोटाई वगैरे करून झाली त्यांची.
समोरचं आहे.
आता कमोडपासून सुरुवात.
आता हा आपल्याला आपण इथं कमोड दिलेले, खाली इंडियन दिले.
हां. हो.
हा कमोडचा पॉईंट आहे, इथं कमोडचं भांड लागेल.
ओके.
हा हा फ्लश टँकचा पॉईंट आहे.
हां.
फर्स्ट टाइम.
हा हा जेट स्प्रेचा आहे, पिचकारी. हा हा याचा डबा पॉईंट आणि हा नाणी ड्राप दिलेला आहे याच्यासाठी.
हां.
याच्या, हा,
याचं म्हणजे पाणी वगैरे स्वच्छ.
हां, स्वच्छ धुचू केली
हा
तिथे जाईल.
तर ते पाणी तिथं जाणार. ओके.
हा हा बेसिंग, हा बेसिंगचा आउटलेट.
हां. हो.
इथं पण आपण नाणी ड्राप देऊन दिलेला आहे, चॉकअपचा प्रॉब्लेम नको.
नाही, इथंच इथंच जागेवर.
हा जागेवर
हां, समज इकडचं धुत आले तर इथं येऊ शकतंय.
इथं येऊ शकतं.
हां.
आणि हा इकडं वॉशिंग मशीनचा पॉईंट आहे, आउटलेट.
हां.
झालं.
हा इनलेट आहे आणि तो किचनला गेलेला आहे.
हां. हा किचनला गेला का इथून?
हा.
हा किचनला गेलेला पाईप
हा.
तुम्ही इथं आला ना वर?
असा.
हा.
हा इथं आला.
हा. आता हा कन्सिस्ट ऑफ कॉक म्हणजे समजा या बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये काही प्रॉब्लेम आला तर टाकी बंद न करता हा इथून जागेवर बंद करायचा.
हां.
हं? हे गिझर, हा हे थंड पाणी, हा गरम पाण्याचा.
हो.
हे मिक्सर, हा गरम पाणी, हा थंड पाणी, हा शावर आणि हा एक्स्ट्रा पॉईंट.
हां. वरती शॉवर. ओके.
ओके. हा त्याचा हा इंटरव्ह्यू दिलेला आहे.
आणि इकडं नाणे ड्राप दिलेला आहे. हां.
आणि इथून त्याचं आउटलेट.
हा इथून बाहेर आउट.
बरोबर. हे भविष्यात आपल्याला चॅनेलला आपल्या लक्षात राहतं ना.
नाही,
हे कॉलेजकडचं आहे शारदा.
हां, हा कॉलेजकडचा.
हा हा, कॉलेजकडचा, पूर्वेकडचा, वरचा.
हो.
हा.
फक्त त्याला सांगताना व्यवस्थित सांगून द्या, समजून.
हा, तर बघ झाली चुकी सांग.
चुकी तर सांग. हा, लागला टच तर सांग.
हा. हा,
शेवटी काम चालू आहे, बरोबर होऊ शकतंय, काय आपण सांगू शकत नाही.
आपण हा. हा.
नंतर मग ते
नंतर मग लिकेज झाला का मग तेवढी फर्स्ट टाईल तोडा, वापस पाईप जोडा.
आताच सांग ना लगेच.
आताच लगेच म्हणजे नुकसान नको तुमचं असं.
आता हे भरून घ्यायचं का? ते घाण काढून घ्या पहिले बाय.
सगळं सगळं स्वच्छ होईल ते. खाली सिमेंट पाणी टाकू पहिले आम्ही.
बरोबर.
आता आता हा आपला फ्लॅट आहे पाण्याच्या टाकीचा.
काढणार.
हां, तर चला दाखवा आता सुरुवात.
हा, कमोडपासून सुरुवात करा ना.
हां, चालेल, करा.
हा कमोडचा पॉईंट आहे.
हां.
हा फ्लॅश टँक, हा जेट स्प्रेचा पॉईंट आणि हा डबा पॉईंट, त्याचा नाणे हा.
हां. ओके. हां. हा नाणी ड्रॉप.
हा.
इथं हे काय?
हा, याचा वॉशिंग मशीनचा आउटलेट याच्यात सोडलेला आहे.
ओके.
हा.
इथं कमोड हे आपलं त्याच्या भांड आहे.
हा, ते भांडा येईन त्याच्यावर डायरेक्ट. हा, वॉशिंग मशीनचा पॉईंट इथं सोडला आहे, कारण की टाकी असल्यामुळे इथं वर नाही करता येणार ना.
ओके.
हा पॅसेज हाईट, हा, त्याच्यामुळं हा पॅसेज खाली डाऊनच ठेवलेला आहे.
हाईट कमी हा जरा. ओके.
हा बेस आहे आपला वॉश बेसिंगचा, त्याचा आउटलेट.
वॉश बेसिन. ओके.
हा इकडं हा नाटामध्ये सोडलेला आहे.
हा हा इथून थांबा. हा भाऊ, हात काढा.
हा.
हा, 2 मिनिट.
हा इथून असा सोडलेला आहे नाणे ट्रॅपमध्ये.
नाणी ड्रॉपमध्ये. हां.
आणि हा इथं आउट.
हां, चालेल.
हा कन्सिस्ट ऑफ कॉक.
थांबा. हां.
हा गिझर, हे थंड पाणी, हे गरम पाणी.
हां. चालेल.
हाईट कमी असल्यामुळे आपण कमी घेतलेलं आहे.
कमी घेतले हो.
हा. हा मिक्सर, हे गरम पाणी, हे थंड पाणी, हे शावर आणि हा एक्स्ट्रा.
हां. थंड पाणी, शावर. ती फिटिंग इथून
हा.
इकडं बाहेर राहते.
असे.
इकडं हा किचनला गेलेला हा.
2 मिनटं, 2 मिनिट. कसं एकदा पूर्ण हे भाऊ प्रॉपर आता माझ्या
हा वॉशिंग मशीनचा आणि इथूनच खाली किचनला दिलेला आहे.
हां, हा डायरेक्ट इथं बेसिंगपर्यंत जाणार.
किचनला हा.
ओके. हा पाईप इथून गेला का बाहेर? हां, बरोबर आहे. चॉकअप वगैरे काही झाला ना.
हां.